ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी. ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी. सोनुर्ली पीठनिवासिनी श्री माऊली देवी नमोस्तुते. सोनुर्ली पीठनिवासिनी श्री माऊली देवी नमोस्तुते. ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी. ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी.
महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यात दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Sawantwadi तालुक्यातील सोनुर्ली गावच्या श्रीदेवी सोनुर्ली माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव सहा नोव्हेंबर रोजी संपन्न होतोय.
ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी.
लाखो भक्तांची माय माऊली असणाऱ्या ग्रामदैवत माय माऊली देवीच्या महात्म्यावर टाकलेला हा प्रकाश झोत.
ॐ नमो आदिमाये जगज्जननी. ॐ श्री माऊली माते नमः. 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 ॐ श्री माऊली माते नमः.
दक्षिण कोकणचं आराध्य दैवत म्हणून श्रीदेवी सोनुर्ली माऊलीची ओळख आहे. या देवीचा वार्षिक जत्रोत्सव म्हटलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भक्तगणांबरोबरच गोवा, कर्नाटक, बेळगाव, मुंबई, कोल्हापूर तसेच अन्य राज्यातून सुद्धा लाखो भाविक या देवीच्या वार्षिक जत्रोत्सवाला दर्शनासाठी येतात, आपला नवस फेडतात.
ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी.
देवी माऊलीचं भव्य दिव्य मंदिर भक्तगणांच्या सहकार्यातून उभारण्यात आलंय.
ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी.
यावर्षी तर पूर्ण मंदिर परिसर पण वाढवण्यात आलाय. त्यामुळे भक्तगण यांना सुलभ दर्शन माऊली देवीचं घेता येणार आहे. त्याचप्रमाणे मंदिर परिसरात बांधकाम केल्यानं लोटांगण उत्सवाचं पण दर्शन भाविकांना सुलभरित्या घेता येणार आहे.
सोनुर्ली पीठनिवासिनी श्री माऊली देवी नमोस्तुते.
सोनुर्ली माऊली देवीच्या जत्रोत्सवातील महत्त्वाचा क्षण म्हणजे भाविकांची लोटांगणे.
सोनुर्ली पीठनिवासिनी श्री माऊली देवी नमोस्तुते.
रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान लोटांगण उत्सव सुरू होतो. यावेळी हजारो महिला व पुरुष भक्तगण आपले नवस फेडण्यासाठी लोटांगण घालतात.
ॐ
या उत्सवात प्रथम पुरुषांची लोटांगणे, त्यानंतर महिलांची लोटांगणे होतात. यावेळी सोनुर्ली माऊली देवस्थान कमिटी, देवस्थानचे मानकरी, माऊली भक्तगण मंडळ, सोनुर्ली गावातील मळगाव गावातील ग्रामस्थ, भक्त मंडळ, पोलीस प्रशासन यांच्या अतिशय नियोजनबद्धरित्या सहकार्यानं हा कार्यक्रम सुलभरित्या पार पडतो. या लोटांगण उत्सवाची महत्त्वाची खासियत म्हणजे ज्या भक्तगणांची मनोकामना पूर्ण होते ते भक्तगण लोटांगण घालतात. तसंच अन्य भक्तगण भक्तिभावाने देखील लोटांगण घालतात. सोनुर्ली देवीच्या मंदिराच्या मुख्य पायरीवरून लोटांगणाला सुरुवात होते. मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा झाल्यावर त्याच पायरीला स्पर्श केल्यावर नवस पूर्तता होते. तर महिला भक्तगण केस सोडून हात जोडून पूर्ण मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतात. ढोल ताशांच्या गजरात, अवसारी देवतांच्या सानिध्यात हा लोटांगण सोहळा पार पडतो. हा सोहळा पाहणाऱ्या भक्तगणांच्या डोळ्याचे जणू पारणे फिटते.
श्रीदेवी माऊली सोनुर्ली या आमच्या सोनुर्ली या गावामध्ये आमच्या सोनुर्ली माऊलीचं एक वेगळं एक आगळा वेगळा तीर्थस्थान म्हणून ओळखले जाणारी ही पंढरपूरची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे, कोकणची पंढरपूर म्हणा. आणि ह्या यात्रेला अनेक भाविक या ठिकाणी येतात, पण प्रत्येकाची या ठिकाणी या यात्रेला नवस असतात, लोटंगणं असतात, त्याचप्रमाणे तुळाभार वगैरे असतात. त्यां ज्यांना मुलं वगैरे होत नाही, कोणत्या आरोग्य तब्येतीकडे अडचण असते ती वगैरे लोट या ठिकाणी तुळाभार घातल्याच्यानंतर तो नवस वगैरे फेड पडतात. त्यांना भाविकांना दरवर्षी प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव होतो की माऊलीचा खरोखर त्या ठिकाणी या ठिकाणी तुळाभार म्हटल्याच्यानंतर जेवढं त्या मुलाप्रमाणे वजनाप्रमाणे भार असतो तेवढा भार त्याच्यासमोर या ठिकाणी दोन्ही गावचे या ठिकाणी आज मानकरी बसून या ठिकाणी ब्राह्मणापासून पूजन वगैरे करून चांगलं बोलणं करून तो नवस प्रत्येक वर्षी प्रत्येकाचा फेडला जातो आणि त्यांना चांगल्या प्रकारचा एक अनुभव असतो की प्रत्येक नाव एक नवस केलेला पूर्ण देवीचा केल्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पण फार मोठा अनुभव आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ही लोटवणं भाव या ठिकाणी चांगल्या प्रकारचं लोकांचा भाव एक एक विश्वास बसला आहे माऊलीवर की प्रत्येक ज्या उत्सवाने आपण आतुरतेने लोटवण हे करतात, नवस बोलतात की मुलाबाबतीत, विवाहाबाबतीत किंवा अनेक संकटाबाबतीत, अशी काहीतरी आरोग्याबाबतीत जर हे असलं तर त्या ठिकाणी ते नवस बोलल्याच्यानंतर लोटवणं घातल्याच्यानंतर किती या ठिकाणी वातावरण कसं असू दे, परिसर या ठिकाणी मातीत लोळणार आणि मातीत या ठिकाणी ते लोटंगण घेतात, कोणाला त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी शरीराला पण त्या ठिकाणी उघडं पुरुषांचं वेगळं एकदम उघडं फक्त त्या ठिकाणी अंगावर त्या ठिकाणी शर्ट हे मोकळेपणे अंगी लोटंगण फेडल्याच्यानंतर त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास वगैरे होत नाही. लोटंगण फेडून पूर्ण झाल्याच्यानंतर माऊलीकडे आल्याच्यानंतर जो त्या ठिकाणी नारळ ठेवतात तो नारळ तीर्थ म्हणून घेतल्याच्यानंतर ते लोटंगण सुटलं जातं. मग त्यांनी महाप्रसाद म्हणत घाल खाल्ल्याच्यानंतर मग हे लोटंगण त्याचं परिपूर्ण होतं. अशा प्रकारचं हे देवीचं हे लोटंगणाचं एक आणि प्रत्येकाचं या ठिकाणी देवीची गणेश पूजा सुरुवात झाल्याच्यानंतर प्रत्येक लोकांची या ठिकाणी गणेश पूजन होऊन सांगणं मंडळ केल्याच्यानंतर मध्यविक महाप्रसाद दाखवल्याच्यानंतर आलेल्या सगळ्या भाविकांचे ओटे वगैरे मांडायला त्या ठिकाणी मानकरी सुरुवात करतात. आणि सुरुवात झाल्याच्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी आमची दोन्ही गावची या ठिकाणी तरंगकाठी वगैरे ह्या देवस्थानला ते इकडून मळगावरून या ठिकाणी आगमन होतं आणि ती तरंगकाठी या ठिकाणी इल्याच्यानंतर मंदिरात या ठिकाणी चौकामध्ये तरंगकाठी ठेवून दोघांचे त्या ठिकाणी मान सन्मान त्या ठिकाणी केला जातो. आणि नंतर या ठिकाणी देवीला नाव नारळ वगैरे ठेवून त्या पुढील कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करतो दरवर्षाप्रमाणे. अशा प्रकारचं एक देवीची ही एक लोटंगणाची जत्रा दक्षिण कोकणचे पंढरपूर म्हणून जाणारी या देवीची एक मोठी जत्रा म्हणजे लाखो भाविक या ठिकाणी या जत्रेला या ठिकाणी येतात. अशा प्रकारचं हे आज मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी माहिती देतो. त्याबद्दल आज संपूर्ण सोनुर्ली गावातर्फे ग्रामस्थांतर्फे की ह्या खरोखर या माऊलीचं कुठेतरी एक एक आगळं वेगळं एक देवस्थानचं एक ख्याती आहे ही समजली जाते.
आमच्या सोनुर्ली श्रीदेवी माऊलीचा जत्रोत्सव हा कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदेला संपन्न होतो. चालू वर्षी हा जत्रोत्सव सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. लोटांगणाची जत्रा म्हणून श्रीदेवी माऊलीची ख्याती आहे. नवसाला पावणारी आणि संकटाला धावणारी अशी श्रीदेवी माऊलीचा माऊलीचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक परराज्यातून येऊन आपले दर्शन घेतात व नवस फेडतात. त्या येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही रांगांची सोय केलेली आहे. लाईनीत रांगा दर्शन घ्यावायचे आहे. पार्किंगची व्यवस्था आहे, पण पावसाच्या अभावी थोडासा पावसावर थोडासा काही अवलंबून आहे, तरी बघू, प्रयत्न चालू आहेत. त्याचप्रमाणे आरोग्यसेवा, बस सेवा, पाणीची पाण्याची सोय, विद्युत म्हणजे प पंखे, ला लाईट वगैरे सगळे ह्या प्रकारच्या आम्ही सुविधा केलेली आहे.
या जत्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी तुळाभार कार्यक्रम पार पडतो. देवीच्या चरणांकडे बोललेले नवस अथवा मनोकामना पूर्ण झालेले भक्तगण तुळाभार करतात. अशा प्रकारे भक्तगणांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या माऊली देवीचा महिमा देश विदेशात पोहोचलाय. सोनुर्ली जत्रोत्सव तीन दिवस चालतो. एक महिना अगोदर कोजागिरी पौर्णिमेपासून या जत्रोत्सवाची सुरुवात होते. या वार्षिक उत्सवाला कुळाकडून वाजत गाजत पालखी माऊली मंदिराकडे आणली जाते. सर्व भक्तगण या सोहळ्याकडे आवर्जून पाहतात. मंदिराकडील दीपस्तंभ असंख्य दिव्यांनी तेजोमय केला जातो. जे भाविक लोटांगण घालतात त्यांचा उपवास असतो. जत्रोत्सवात लोटांगण घातल्यानंतर हा उपवास संपतो. तसंच उत्सवाला लाखो भाविक ओटी भरून नारळ ठेवून लोटांगण घालून नवसफेड करतात. दक्षिण कोकणचं पंढरपूर श्रीदेवी माऊलीची मूर्ती सुबक व आकर्षक आहे.
जत्रोत्सवानिमित्त सोन्या चांदीच्या दागिन्यांनी तिला सजवलं जातं. देवीचं हे सुवर्णालंकारांनी नटलेलं मनोहारी रूप पाहण्यासाठी लाखो भाविक गर्दी करतात. जत्रोत्सवाला लाखो भाविकांची गर्दी असली तरी अतिशय शांततामय वातावरणामध्ये हा सोहळा पार पडतो. अगाध महिमा असलेल्या माऊली देवीचं मंदिर नव्यानं भव्य दिव्य उभारण्यात आलंय. सोनुर्ली जत्रोत्सवाला लाखो भाविकांचा जनसागर लोटतो. मोठ्या स्वरूपात खरेदी विक्री होते. एस टी महामंडळाच्या बसेस आणि खाजगी वाहनांमधून लाखो भाविक गर्दी करतात. जत्रोत्सवाचं विलक्षण दृश्य पाहणाऱ्या लोकांची मनं तृप्त होतात. रात्रीचा लोटांगण कार्यक्रम पाहण्यासाठी भक्तगण एकच गर्दी करतात. देवीच्या मंदिराचा झगमगाट, लोटांगणाचा उत्सव आणि देवीचं सुखमय दर्शन डोळ्यात साठवून भाविक अगदी भारावून जातात. यावर्षी जत्रोत्सवाला मोठ्या प्रमाणावर भक्तगणांची गर्दी होणार आहे.
जगज्जननी क्लेशनाशिनी ॐ नमो आदिमाये जगज्जननी क्लेशनाशिनी.